नमस्कार, येवला ग्रामीण न्यूजमध्ये आपले स्वागत. बातमी आहे नगरसूल तालुका येवला येथील भाजपच्या प्रचार सभेत कांदा प्रश्नावरून शेतकऱ्याने रुद्र अवतार धारण केल्याची. केंद्रीय मंत्री तथा भारतीय जनता पक्षाच्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांच्या नगरसूल येथील प्रचार सभेत कांदा उत्पादक शेतकऱ्याचा संताप झाला. उमेदवार डॉक्टर भारती पवार यांचे भाषण सुरू असतानाच भर सभेत एका शेतकऱ्याने कांद्यावर बोलण्याचा आग्रह धरला. त्यामुळे काही क्षण डॉक्टर पवार गडबडल्या. कांदा उत्पादक शेतकरी सुरेश पैठणकर यांनी कांदा प्रश्नावर रुद्र अवतार धारण केला. त्यांना समजावून सांगण्यासाठी गेलेल्या एका व्यक्तीला त्यांनी कानशिलात लावण्याची तंबी दिली. नगरसूलसह पंचक्रोशीत कांदा उत्पादकांचा भारतीय जनता पार्टी पक्षावर रोष स्पष्ट दिसत असून तो मतपेटीत कसा परावर्तित होईल ते येणाऱ्या मतदान आणि निकालात कळेल. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
शाली आहे
ताई, आम्ही भुज ताई, आम्ही भुजबळ साहेबांच्याच मागे आहे, पण तुम्ही शेतीविषयी काहीच बोलला नाही.
की कांदा द्राक्षावरच काम करणार.
द्राक्ष नाही ना, आमचे सोयाबीन झालं, कापूस झालं, कांदे झाले, याच्यावर काहीच बोलले नाही तुम्ही.
मतदारसंघात बोलले का मी?
नाही ना, तुम्ही फक्त विकासाचाच बोलले, रस्त्याचे येतं येतं.
मी बोलले, तुम्ही ऐकलं नाही. तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या.
नाही नाही नाही
अरे तुम्ही आता इथे बी येत नाही, बसत नाही.
नाही नाही पण थोडासा तुम्ही तो विषय घ्यायला पाहिजे, सोयाबीनचा, कापसाचा.
कांदा कांदा भुजबळ साहेबांनीच सांगितलंय, कांदा प्रश्नच कांदा प्रश्नच लढायचा आपल्याला.
का आम्ही साहेबांच्याच पाठीमागे, आम्ही तो विषय घेत नाही, आम्ही साहेबांच्याच पाठीमागे आहे. फक्त आमचा विषय तेवढाच आहे की तुम्ही तेवढं शेतीचं सांगायला पाहिजे होतं बस.
कांदा निर्यात खुली झाली आहे दादा, आणि इथून पुढे अडचण येणार नाही.
दोन दिवस खुली झाली, नंतर लगेच बंद पडली.
नाही, खुली झाली, खुली झाली.
कशाला? तुम्ही चौकशी करा वेळा ताई.
अरे देवा, काय
हं? अहो काय,
ते राहुल गांधीच्या खासदारच्या घरात किती पैसे सापडले माहितीये? माहितीये? साडेतीनशे कोटी सापडले. मशीन थकले, गाड्या भरून गेल्या, पिशव्या संपल्या. ते पैसे कोणाच्या घरात नका जाऊ देऊ, आपल्या लेकरा बाळांसाठी गावागावात येऊ द्या, एवढीच विनंती आहे दादा. दादा त्याच्यामुळे विनंती आहे, मोदींनी करून राहिले, त्यांना साथ द्यायचं ठरलंय.
आम्ही साथ देणार आहे साहेबांना.
ठरलंय ना? ठरलंय ना?
कुठे इथं भारतीताईच्या प्रचाराला आले होते. अ एक मिनिट, भारतीताईच्या प्रचाराला इथं दराडे आले होते. पुढं राजापूरचे.
त्यांना बोलवा ना.
अहो नऊ ते तेरा बोल राहिले ना.
अहो ते विरोधक आहे, ते त्यांच्या लक्षात नाही येऊ राहिलं. ते विरोधात प्रचार त्यांचा.
प्रश्नावरही पाणी प्रश्नही आपल्यासाठी महत्वाचा आहे. पाणी प्रश्नावरही काम चालू आहे. भुजबळ साहेब आणि मी आम्ही राज्य सरकारकडून राज्य सरकारकडून आता तुम्ही म्हणता भुजबळ साहेबांचे जैन भुजबळ साहेबांनीच केलेले काम पोहोचत नसतील, काय चालायचं?
अहो वीस वीस दिवस आम्हाला टँकर येत नाही ताई. मला उडून आले कान पण आली.
नका हो, नका. जाऊ द्या, जाऊ द्या, बोलू द्या, बोलू द्या.
चुकीचं बोललो का?
हे बघा, आपल्याला काम करायची आहेत, त्या कामांसाठीच आपल्याला परत चांगलं सरकार असलं तर निधी येईल, पोहोचत नसतील, काय चालायचं?
मला उडून आले कान पण आली.
नका हो, नका. जाऊ द्या, जाऊ द्या, बोलू द्या, बोलू.